Save music list dot com, royalty free music for marketing and promotional videos.
सर्व पोलीस कर्मचारी डावी बाजू डावी बाजू समता सैनिक, चला या अनुयायांना बाहेर काढून घ्या. आणि पोलीस कर्मचारी, डाव्या बाजू सर्व पोलीस कर्मचारी खाली या, खाली या, तिकडे एका ठिकाणी उभे राहू नका. या अनुयायांना बाहेर काढून घ्यायचंय.
Save music list dot com, royalty free music for marketing and promotional videos.
अभिवादकांना हळूहळू सोडा. अभिवादकांना विनंती आहे, शिस्तीचे पालन करा, हळूहळू आत या. गर्दी आहे, हळूहळू पुढे चालत राहा. अभिवादकांना विनंती आहे, जय भीम बोला, सॅल्यूट करा, पुढे चला.
Save music list dot com, royalty free music for marketing.
पैसे घातल्याबरोबर आपण त्यांना मदतीने बाबासाहेबांना ही अपेक्षा नव्हती की अशा पद्धतीने तुमची किंमत बाबासाहेबांना तुमची किंमत विश्वास नाही. अरे ही सत्ता खऱ्या अर्थाने या संपत्तीचे हकदार आहात. त्यामुळे कोणीतरी तुम्हाला पैसे देतो हे म्हणणं हे मूर्ख. बाबासाहेबांच्या
या ठिकाणी आपल्या सर्वांचे समता सैनिक दलाचे सैनिक या ठिकाणी जयस्तंभास अभिवादन करत आहेत, सलामी देत आहेत. समता सैनिक दलाची सलामी या ठिकाणी पार पडलेली आहे. डाव्या बाजूच्या आणि उजव्या बाजूच्या रॅम्पवरून, त्याचप्रमाणे समोरच्या रॅम्पवरून अनुयायींनी हळूहळू पुढे चालायचं आहे. विजयस्तंभाच्या परिसरामध्ये न रेंगाळता आपल्या पाठीमागून येणाऱ्या बांधवांना आणि अनुयायींना अभिवादनासाठी जागा आणि वेळ उपलब्ध करून द्यायचा आहे.
सुकेशना पाईकराव, सुकेशना पाईकराव या मिटिंग कक्ष येथे थांबून आहे, संपर्क साधावा. साक्षी तेरे त्या ठिकाणी संपर्क साधावा.
एक नंबर या एक नंबर रॅम्प मध्ये
या ठिकाणी आदरणीय भीमराव आंबेडकर साहेबांचं आगमन झालं, तर सर्वांनी एक घोषणा द्या आंबेडकर परिवारासाठी. आनंद आंबेडकर आगे बढ़ो, भीमराव आंबेडकर साहेब तुम आगे बढ़ो, आनंदजी आंबेडकर साहेब तुम आगे बढ़ो. आदरणीय भीमराव आंबेडकर साहेबांचं आगमन झाले, सगळ्यांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करावे. आदरणीय भीमराव आंबेडकर साहेबांचं स्वागत झाले, सर्वांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करावे.
पोलिसांना सूचना आहे,
या ठिकाणी दर सालाबादप्रमाणे रिपब्लिकन सेनेची जी काही अभिवादन सभा होती ती या ठिकाणी अभिवादन सभा संपलेली असं मी जाहीर करतो. त्याचप्रमाणे या सभेला आपण प्रचंड संख्येने प्रतिसाद दिला त्याबद्दल आपल्या सर्व भीमानुयांचे, माता भगिनींचे, माता पित्यांचे या ठिकाणी मी मनापासून आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे पोलीस प्रशासनाने आम्हाला जे सहकार्य केलं त्याबद्दल समोर संपूर्ण पोलीस प्रशासनाचं, पोलीस प्रशासनातील अधिकाऱ्यांचं या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे जिल्हा प्रशासन असेल, जिल्हाधिकारी प्रशासन असेल, ज्या ज्या प्रशासनाच्या विभागाने या कार्यक्रमासाठी आम्हाला सहकार्य केलं, परवानग्या दिल्या, त्याबद्दल या सर्वांचं मी या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. त्याचप्रमाणे दर सालाबादाप्रमाणे आमच्या या कार्यक्रमाची शोभा वाढवणारे, या मंडपाची सजावट करणारे आमचे वाळके, हे स्पीकरच्या वाळके, हे जरी स्पीकरवाले असले, मंडपवाले असले तरी आम्हाला एक बंधू म्हणून सहकार्य करतात आणि कार्यक्रमामध्ये आपलं देखील योगदान देतात. ते केवळ स्पीकरवाले नसून ते आपल्या चळवळीतले आहेत, भीमाकरांच्या या कार्यक्रमातले एक संयोजक आहेत. त्यामुळे मी त्यांचा देखील एक शाब्दिक आभार व्यक्त करतो, त्यांचा देखील आभार अभिनंदन करतो, त्यांच्या सर्व टीमचं अभिनंदन करतो आणि या ठिकाणी सन्माननीय आनंद आंबेडकर यांची सभा संपल्यास जाहीर करतो. आणि
safe music list dot com, royalty-free music for marketing and promotional videos. safe music list dot com, royalty-free music for marketing and promotional videos. safe music list dot com, royalty-free music for marketing and promotional videos. safe music list dot com, royalty-free music for marketing and promotional videos.
Safe Music List dot com, royalty-free music for marketing and promotional videos. Safe Music List dot com, royalty-free music for marketing and promotional videos.
पण त्याआधी दोन महिने संपूर्ण या ठिकाणची तयारी करत असतात आणि त्यांच्या नेतृत्वाखाली खऱ्या अर्थाने आपण सुरक्षित येतो जातो. असे समता सैनिक दलाचे राष्ट्रीय ऑफिस डिव्हिजन अध्यक्ष आणि
रॅम्प बी, रॅम्प बी, बरेचशी मुलं तिथे उभी आहेत, रील काढतायत.
धन्यवाद सर.
कृपया त्यांना पुढे घ्या, कृपया त्यांना पुढे घ्या.
महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न बोधिसत्व संविधानकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर,
जवळची जागा मोकळी करायची आहे. स्तंभाच्या डावीकडे
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज,
पाठीमागून येणाऱ्या आपल्या भीमसैनिकांना, बांधवांना, सैनिकांना, बांधवांना, अनुयायांना आपण आणि वेळ उपलब्ध करून द्यायची आहे.
छत्रपती संभाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, आरक्षणाचे जवान छत्रपती शाहू महाराज, बहुजनांच्या सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करून
अभिवादन करा, जय बोला, पुढे चला,
आज मंचकावरती उपस्थित पूज्य भंतेजी त्यांना मी वंदन करतो.
हळूहळू पुढे चालत राहा.
भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी,
साळुंके साहेब, तो पॉईंट क्लिअर करा आपला.
आजचा दिवस समता सैनिक दलाचा दिवस, शौर्याचा दिवस.
एक नंबर, दोन नंबर रॅम्प
आजच्या काळामध्ये समता सैनिक दलाचं मी त्याची जोडणी करतो, शौर्याची आणि समता सैनिक दलाच्या जवानांची.
अनुयायी तिथे उभे आहेत. अधिकारी, अंमलदार, अनुयायी
उपस्थित सर्व
काढून घ्या पटकन.
बंधू आणि भगिनींनो, अभिवादन करतो.
जयस्तंभाच्या उजव्या आणि डाव्या बाजूस
ज्या आमच्या पूर्वजांनी
बाजूस असलेले समता सैनिक दलाचे
दोनशे सात वर्षापूर्वी इतिहास घडवला,
झाल्यानंतर त्यांना बाहेरच्या बाजूला रॅम्प
ज्याने समतेची लढाई लढली, विजयासाठी नाही, आमच्या हक्क आणि अधिकारासाठी, ज्या लढाईचा उल्लेख संपूर्ण जगामध्ये जर बघितला तर समतेसाठी लढलेली ही भीमा कोरेगावची लढाई ही एकच लढाई आहे.
दोन नंबर बंद आहे, आपण माघारी
म्हणून जर इतिहासामध्ये ह्याला शौर्य आणि शौर्य सुवर्ण अक्षराने ह्याची नोंदणी झालेली आहे.
आपल्याला समोर अडचण निर्माण होईल.
सगळ्यांना माहिती आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक जानेवारी एकोणीसशे सत्तावीस ला
चला व्हीआयपी लेन मध्ये सोडा,
या विजयस्तंभाकडे बाबासाहेब आले.
चला
बाबासाहेब आंबेडकरांनी हा विजयाचा इतिहास
मध्ये सोडा.
इंग्लंडच्या लायब्ररीमध्ये शिकला, तिथे वाचला, कारण येथील प्रशासनाने, येथील इतिहासकाराने हे आम्हाला कधीच सांगितलेलं नाही की पेशवाई कशी संपली.
नगरच्या विनंती, एक नंबर लेन मध्ये
हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक जानेवारी एकोणीसशे सत्तावीस रोजी याच विजयस्तंभाच्या इथे महार सैनिकांना घेऊन जे बाबासाहेबांनी भाषण केलेला समाजाला उद्देशून, संख्येने लोक कमी होती पण महार बटालियनचे लोक होते.
बाजूची दोन नंबर लेन रिकामी. चला स्टेजच्या बाजूच्या
पुणे शहर पोलीस
तेव्हा बाबासाहेब काय म्हणतायत की माझ्या शूरवीरांनी, माझ्या समाज बांधवांनी, महार सैनिकांनी जे युद्ध लढलेलं आहे इंग्रजांच्या बरोबर स्वकीयांशी,
भीम सैनिकांचे हात सर्व अनुयायांना विनंती अभिवादन करावे. काढण्यासाठी कृपा थांबू नका. जय भीम.
मी त्यांचं अभिनंदन करतो
पुढे चला.
की ज्यांनी
वापर करा.
या देशाची
त्या लेनमधून आतमध्ये सोडून द्या.
जे छुआछूत होती, या देशामध्ये जो
त्या नगरकडून येणाऱ्या अनुयायांना विनंती,
ह्युमन राईट, मानवी हक्कासाठी जो लढाई होती ती सुरुवात त्यांनी केली आहे, म्हणून बाबासाहेब त्यांचं अभिनंदन करतात.
इकडे पुढे पुढे जाऊ दे.
हा इतिहास नंतरच्या काळामध्ये, अलीकडच्या काळामध्ये संपूर्ण देशामध्ये आणि जगामध्ये गेला
रॅम्प नंबर दोन चिंचेच्या झाडाखाली
की ज्याच्या माध्यमातून आज या शूरवीरांना अभिवादन करण्यासाठी
अभिवादन झाल्यानंतर आपण पाठीमागच्या अनुयायांना
अभिवादन करण्यासाठी देशभरातून, जगभरातून लोक आहेत
एका जागेवर
कृपया चालत राहा, कृपया
ते आज येत नाही भीमा कोरेगावला.
आपल्या सोबतचे आलेले बांधवही मागे टाकतात उभे.
लेन बंद करू नका. नागरिकांना हाताने इशारा करा, आतमध्ये
ज्यांना इथे येणं जमत नाही या भीमा कोरेगावला अभिवादन करण्यासाठी,
आपल्या सगळ्यांना पुढे पुढे
त्या प्रत्येकाने असा विजयस्तंभ आपल्या आपल्या राज्यामध्ये उभा केलेला.
अहिल्यानगरकडून येणाऱ्या लेनचा वापर करा. एक नंबर लेन मध्ये
मी हे कर्नाटकामध्ये बघितलं,
आपण स्टेटच्या लेनचा वापर करून
मी हे तेलंगणामध्ये बघितलं, जेव्हा त्यांच्याकडे ह्या विजयस्तंभाकडे महार बटालियनचा पेशवाई कशी खतम झाली त्याचा जेव्हा इतिहास गेला, त्यांनी ह्याची प्रतिकृती आपल्या आपल्या राज्यामध्ये उभी केलेली आहे.
या ठिकाणी पुढे चालत राहा. रेलिंग तोडून
हा आपल्यासाठी शौर्याचा दिवस.
चार फूट आत गेलेले आहे. आपण
एक जानेवारी आपल्यासाठी शौर्याचा दिवस आहे. हे शौर्य सांगतंय की हा समाज केवढा शूरवीर होता. मार्शल रेस म्हणून म्हणत गेला. दोनच या देश देशाचा जर इतिहास बघितला तर दोनच मार्शल रेस, एक महाराष्ट्रातली महार जमात आणि पंजाब मधली एक जमात आहे की त्या दोन जमातीला हे मार्शल रेस इंग्रजांनी घोषित केलेला आहे. पंजाब मधल्या मार्शल जमातीने जे शेड्यूल कास्ट आहे त्यांनी देखील अफगाणिस्तान मध्ये जाऊन इंग्रजांसाठी युद्ध जिंकलं होतं, म्हणून त्यांना मार्शल रेस म्हटलं.
वरील अधिकारी अंमलदारांना
पेशवाईचा खतमा करून
नंबर दोन
पेशवाईचा खतमा इथून करून इंग्रजांनी ह्या देशामध्ये संपूर्ण राज्य सत्ता स्थापन केलेली आहे. हा इतिहास आहे. महार समाज का लढले एवढे त्वेषाने, हा देखील आपल्या समोर मोठा प्रश्न आहे. त्यांनी बघितलं आपला राजा छत्रपती संभाजी महाराजाचा जो खून करण्यात आला त्या खुनामध्ये पेशवाईंचा हात होता. खून दुसऱ्याने केला, मुस्लिमांनी केला, परंतु त्याला जे सहकार्य मिळालेलं आहे ते हा पुण्यातल्या पेशव्यांकडून मिळालेला. म्हणून या महार समाजाला, महार सैनिकाला त्याच्याबद्दल राग होता की आमच्या राजाचा खून मनुवादी पद्धतीने करण्यात आला आणि त्यांचं देखील शव हे महार समाजाच्या सैनिकांनी या वडूजमध्ये त्यांचा शव आणून त्यांना रीतसर असा अग्निसंस्कार दिलेला. हा एका बाजूला राग होता, दुसऱ्या बाजूला आमच्या गळ्यामध्ये मडकं होतं, पाठीला खराटा होता, झाडू होता. आम्हाला कुठल्याच धार्मिक पद्धतीचं स्वातंत्र्य नव्हतं. हा सगळा राग घेऊन ही पेशवाई खतम करण्यात आलेली आहे आणि त्याचा दोनशे सात बाबा शौर्य दिवस आपण त्यांना अभिवादन करण्यासाठी आज ते लाखोच्या संख्येने दरवर्षी जमत असतो.
ही लढाई संपलेली नाही हे देखील आपल्याला सांगू इच्छितो.
सर्व भीमसैनिक
लढाई आज देखील चालू आहे.
कृपा करून थांबू नका.
आज देखील आपल्यावरती अन्याय अत्याचार होत आहे, ते त्या मानसिकतेमधून होत आहेत की जी मानसिकता पूर्वी या देशामध्ये होती, पेशवाईंच्या मध्ये होते, दोनशे सात वर्षापूर्वी होती, तीच थोड्याफार प्रमाणामध्ये आज मानसिकता या देशामध्ये आहे.
पुढे चला.
बाजूचा लेनचा वापर
ती मानसिकता खतम करणे, बहुजन महापुरुषांनी आपल्याला जो समतेचा मार्ग दिलेला ते समता आपल्याला प्रस्थापित करण्यासाठी बाबासाहेबांनी आपल्याला बौद्ध धर्म दिलेला, म्हणून ही समता प्रस्थापित करण्यासाठी आपण कटिबद्ध असलं पाहिजे.
जाऊ नका या बाजूला. इकडे पाठवून द्या सगळे नागरिक. जरा हाताने इशारे करा,
जे जे आपल्यावरती अन्याय अत्याचार करते त्याला आपण त्या मार्गाने उत्तर देणं हे खरं म्हणजे त्या वेळच्या दोन दोनशे सात वर्षापूर्वी महार सैनिकांनी जे दाखवून दिलं आज देखील आपल्याला दाखवण्याची गरज आहे.
सांगा. करून
महाराष्ट्रामध्ये आता जे घडलेले परभणीची घटना असेल, बीडची घटना असेल, परभणीच्या याच्यामध्ये आपला तरुण नाहक पोलिसांच्या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडला आणि तेथील जनतेने दाखवून दिलं प्रशासनाला आंदोलनाच्या माध्यमामधून की आम्ही दबणारे नाही, तर आम्ही त्याचा न्याय मागू, त्याचा आम्ही त्याचा झालेला जे शहीद आज झालेले आहे त्याच्याबद्दल आम्ही सरकार दप्तरी न्याय मागू, ह्या प्रकारची भावना आज ठेवलेली आहे.
विनंती आहे.
चला अनुयायी कार्य करत आहेत.
म्हणून येणारा काळ हा कठीण काळ आहे मला तरी वाटतं, कारण बाबासाहेबांना विरोध करणारे, बाबासाहेबांच्या क्रांतीला विरोध करणारे, बाबासाहेबांची क्रांती दडपून टाकणारे आज सत्तेमध्ये बसलेले आहेत, केंद्रामध्ये आहेत, राज्यामध्ये आहेत.
वरील सगळे अधिकारी येणाऱ्या अनुयायांना नम्र विनंती,
केंद्राच्या होम मिनिस्टरनी जो केंद्रीय मंत्री तडीपार आहे, त्या केंद्रीय मंत्र्यावरती खुनाचे आरोप आहे, अशा माणसाने बाबासाहेबांचा पार्लमेंटमध्ये अपमान केला.
लेनचा वापर करा, लेनचा वापर करा.
पार्लमेंटमध्ये जेव्हा संविधानावरती चर्चा होत होती तेव्हा ह्या गृहमंत्र्यांनी बाबासाहेबांचा ज्या प्रकारे उल्लेख करण्यात आला तो अपमानकारक उल्लेख म्हणून देशामध्ये पूर्णतः आंदोलनाच्या माध्यमातून त्यांना दाखवण्यात आलं.
अधिकारी अंमलदार चला हाताने चार आणि पाच नंबर
महाराष्ट्रामध्ये नाही तर पूर्ण देशामध्ये, मग ते नॉर्थ असेल, हिंदी भाषिक राज्य असतील, साऊथ मधले राज्य असतील, प्रत्येक ठिकाणी त्याचा निषेध करण्यात आला आणि त्याला त्याची जागा दाखवण्यात आली.
बाजूला लेनमध्ये घ्या.
मध्यंतरी मी आता चार दिवसापूर्वी
अनुयायांना विनंती आहे, आरक्षण
वाराणसी सारनाथला होतो तेव्हा पत्रकारांनी मला विचारलं की काँग्रेसने देखील बाबासाहेब को किधर सन्मान दिया है. तेव्हा मी म्हटलं, बाबा काँग्रेसने दिला नाही तो त्यांचा प्रश्न.
जाधव सोबतचे चार
इसका ये मतलब नहीं होता है कि बीजेपी ने बाबा साहब का अपमान करना किया जाए, ये लाइसेंस उनको नहीं मिलता है.
पाठीमागचे सर्व
आज जर बाबासाहेबांचा कोणी अपमान करत असेल तर त्याला तशाच तसं उत्तर देणं गरजेचं.
हे सर्व इथं
का असं घडलं?
रेलिंग फुटेल ते
आपण जाणता असाल, महाराष्ट्राचे जे राज्यपाल होते कोश्यारीजी, की त्यांनी महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाई बद्दल गलिच्छ शब्दामध्ये त्यांचा उल्लेख केला.
सगळे पुढे घ्या.
आपल्याला जाणवत असेल.